आता तरी जरांगे पाटील हे बामण मुख्यमंत्र्यांचे आभार मानणार आहेत का? कारण त्याच बामण मुख्यमंत्र्याला आरक्षण विरोधी म्हणून जरांगे पाटील यांनी कायम सतवलं. जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आंदोलनकर्ते झाले तेव्हापासून सातत्याने ते devendrafadnavis यांना लक्ष्य करतायत. ज्यावेळेस devendrafadnavis हे मुख्यमंत्रीही नव्हते त्यावेळेपासून सातत्याने जरांगे पाटील यांनी फडणवीस यांना लक्ष्य केलं आणि कितीही नाकारलं तरी त्याचं एकमेव कारण असं होतं की फडणवीस हे ब्राह्मण आहेत. त्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं, आर्थिक मागास वर्गीयांमध्ये आरक्षण दिलं, मराठा समाजासाठी त्यांनी संस्था कार्यरत केल्या. इतकं सगळं करूनही सातत्याने जरांगे पाटील हे devendrafadnavis यांना लक्ष्य करत होते. फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले त्यानंतर जरांगे पाटील यांना तर चेव चढला आणि त्यांनी पुन्हा एकदा फडणवीसांनाच लक्ष्य करायला सुरुवात केली. फडणवीस लक्ष्य होत असताना एक गोष्ट स्पष्ट होती की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जे मराठा मुख्यमंत्री झाले त्यांनी मराठ्यांच्या आरक्षणासाठी काहीही केलं नाही, पण सगळ्यात अगोदर जर कोणी केलं असेल तर ते म्हणजे फडणवीस यांनी. त्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं, ते हायकोर्टात टिकवून दाखवलं. त्यानंतर त्यांचं सरकार गेलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये नव्याने आलेल्या मराठा प्राबल्यम सरकारने म्हणजे महाविकास सरकारने त्या आरक्षणाला सुप्रीम कोर्टात अपेक्षित असा प्रतिसाद दिला नाही आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाकडून ते आरक्षण नाकारण्यात आलं. पण मराठा समाज जो मोठ्या प्रमाणात जरांगे यांच्या पाठीशी उभा होता त्या मराठा समाजानेही devendrafadnavis यांच्या पाठीशी विधानसभा निवडणुकीत ठामपणे उभं राहायचं हे ठरवलं आणि त्यामुळेच जर भाजप महायुतीला बहुमत मिळालं तर त्याचं कारण तेच होतं. फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर जरांगे पाटील यांनी पुन्हा फडणवीसांना लक्ष्य केलं.
आता जरांगे पाटील हे कोणाच्या आधारे हे सगळं करत होते, तर निश्चितच त्यांनाही एक राजकीय मार्गदर्शक होता आणि तो मार्गदर्शक कोण होता हे आता लपून राहिलं नाही. पवार, sharadpawar, udhavthakarey हे सगळे त्यांचे राजकीय मार्गदर्शक होते आणि त्यातून त्यांनी या जरांगे जरांगे पाटील यांना ऊर्जा दिली आणि त्या ऊर्जेतून जरांगे पाटील फडणवीसांना लक्ष्य करत होते. पण फडणवीस मात्र मराठा आरक्षणासाठी प्रामाणिक प्रयत्न करत होते. जरांगे आपल्या अनुयायांसह मुंबईत आले आणि पुन्हा मागणी झाली, हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण द्या, सरकारने अध्यादेश काढावा. तसा अध्यादेश सरकारने काढला दोन सप्टेंबर रोजी आणि हा अध्यादेश काढताना फडणवीसांनी आश्वासन दिलं होतं की हो, तो कोर्टात टिकला पाहिजे असं आम्ही काढतो. आणि त्यानुसार फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तो अध्यादेश काढला आणि काल हायकोर्टाने त्या अध्यादेशाला अंतिम स्थगिती द्यायला नकार दिला. म्हणजेच तो काढलेला अध्यादेश हा हायकोर्टात टिकलाय. आता अशा वेळेस जरांगे पाटील फडणवीस यांच्याबद्दल काय बोलणार? फडणवीस यांनी जे आश्वासन दिलं ते या स्थितीला तरी पूर्ण झाल्यासारखं दिसतंय आणि ते पूर्ण झालेले असताना जरांगे पाटील यांची अपेक्षाही पूर्ण झाली. अशा वेळेस जरांगे पाटील यांनी devendrafadnavis यांचे आभार मानायला नकोत का, की हो सरकारने अध्यादेश काढला आणि तो हायकोर्टाने अंतरिम स्थगिती द्यायला त्याला नकार दिला. हे अर्थातच फडणवीस यांचं कौशल्य नाही का? मग किमान त्यांच्या त्या कौशल्याबद्दल जरांगे पाटील यांनी फडणवीस यांचे आभार मानायला नकोत का? पण अद्याप तरी जरांगे पाटील हे फडणवीसांचे आभार मानतायत असं कुठेही बघण्यात वाचण्यात आलेलं नाहीये. आता हा मनाचा मोठेपणा जरांगे पाटील यांनी दाखवावा, पण ते सोडून जरांगे पाटील हे ओबीसी नेत्यांच्या विरोधात बोलतायत. याला पाडू त्याला पाडा, जर अगदी हाणामारीच्याही बाता करताय, कशाला हव्यात? जर सरकारने तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे की हो आम्ही हे केलेलं आहे आणि ते हायकोर्टात टिकलेलं आहे, अंतरिम स्थगिती त्याला मिळालेली नाहीये, अशा वेळेस जरांगे पाटील यांनी ओबीसी नेत्यांबद्दल का बोलावं? कशाला दोन समाजांमध्ये तेढ निर्माण केला जावा? ओबीसी समाजातले नेते नाराज आहेत समजू शकतो, त्या त्यांच्या मनात जो काही ग्रह आहे तो अजून दूर झालेला नाही, पण जरांगे यांच्या मनातील ग्रह आता दूर व्हायला पाहिजे, कारण त्या अध्यादेशानुसार आरक्षण दिलेलं आहे हैदराबाद गॅझेटचं आणि आता त्याला हायकोर्टाने स्थगिती द्यायलाही नकार दिलाय. मग अशा वेळेस शांत आणि संयमाची भूमिका घेणं हे जरांगे पाटील यांनी करायला नको का? तर जरांगे पाटील ओबीसींच्या भडकाऊ भाषणाला तसंच उत्तर का देत आहेत? का महाराष्ट्र पुन्हा अशांत करायचंय? आता बास झालं, आता बास झालं. मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे, अध्यादेश काढलेला आहे आणि त्यानुसार सगळं पुढे व्यवस्थित होणार आहे. अशा वेळेस आता संयमाची भूमिका आवश्यक आहे आणि त्याही पेक्षा फडणवीसांचं अभिनंदन करण्याचं मोठेपणा हा आवश्यक आहे. अर्थात जरांगे यांना आम्ही सांगू शकतो त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.